नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश शेमजलवाड. मुळझरा येथील अ, हनुमंत चाकोते, अ, जे की गावाची समस्या अ, फिल्टर वॉटर फिल्टर हे चालू करण्याबाबत यांनी पहिले निवेदन दिले होते. अ, त्यामुळं अ, दखल उपविभागीय अ, अधिकारी साहेब यांनी घेतली होती. अ, हे कुठे दिले होते नंतर? अ, उपमुख्य कार्यकारी अधिकारी नांदेडला दिलं होतं का?
किनवटला दिलं.
हा, किनवटला एक दिला, नंतर एक अर्ज कुठे दिला?
किनवटला दिल्यावर झालं सगळं.
हां, गट विकास अधिकारी इथे दिलं होतं नाही?
हो, किनवटला.
हां हां, किनवटला गट विकास अधिकारी आणि ग्रामपंचायतला दिलं दिलं होतं आहे की नाही?
हम्म, आणि तहसीलदारला दिलं.
तहसीलदाराला त्याला तीन जागी दिलं होतं. परंतु त्यावेळेस फिल्टर मशीन जे आहे समजा पाणी पुरवठा करण्याची, ते बंद झाले होते. तर यांनी अर्ज दिल्याच्या नंतर ती चालू झाली आणि ते किती दिवस चालली हो?
सर, ते जास्तीत जास्त दोन ते तीन महिने चालू राहिली आणि अजून चालू राहिली आणि परत ते मशीन खराब झाली सर.
दोन ते तीन महिने चालू राहिली. हां हां. नाही नाही हां.
अजूनही पाणी पुरवठा मशीन चालूच नाही आहे आम्हाला.
बरं.
आणि ते शा पाणी पुरवठा पाणी फिल्टर मशीन हे चालू करण्यात यावी, खूप आवश्यकता आहे आम्हाला.
हां.
आमच्या मुलीचं लग्न करायचं असेल तर आम्हाला दहा किलोमीटर पाणी फिल्टर आणावं लागत आहे.
हं.
आणि आमचा कोणताही छोटा मोठा कार्यक्रम असला तर पाणी फिल्टर आम्हाला बाहेरून मागवावत आहे. आणि पियाला सुद्धा मोटरसायकल घेऊन जाऊन इस्लापूर, इथं सात किलो, आमच्या मुरदळ्याहून इस्लापूर सात किलोमीटर आहे, तर आम्हाला इस्लापूरला जाऊन पाणी फिल्टर आणावे लागत आहे आणि पिया लागत आहे.
हां, बरं, यापूर्वी मग मशीनला नेमकं काय झालं होतं?
सर, ते काय ते मशीनमध्ये बिघड आला म्हणत होते किंवा ते आल्यानंतर फिल्टर काय तेवढं आम्हाला काय म्हणजे बिघड झाला म्हणून असं म्हणत होते.
काय ते? बरं, याच्यावर म्हणजे जे मशीनची जे देखरेख करायला पाहिजे होते त्या फिल्टर वॉटर फिल्टर मशीनची, असा ग्रामपंचायतचा कोणी होता का बा राखणदारी करणारा?
हा, ग्रामपंचायतचा त्याला फक्त ग्रामपंचायतच्या चपराशीच बघते, दुसरे कोणी बघत नाही.
नाही नाही, चपराशी बघू द्या, पण त्याच्यामध्ये ज्ञानी पाहिजेत ना तो मशीन.
हा, ज्ञानी कोणीच नाही. आणि मशीन चालू करायला सुद्धा एका दिवस दुसरे माणसं आले आणि दुसऱ्या दिवशी ते मोटर चालना झाले, काहीच ते फिल्टर होईना झालं, पाणी व्यवस्थित फिल्टर होईना गेलं, काही नाही गेलं, जसं तसंच आहे ते.
हं. बरं, शा शासनाने तर इतका मोठा खर्च केला की प्रत्येक गावामध्ये वॉटर फिल्टर मशीन चालू व्हावं, हा, परंतु हे शासनाच्या जे स्कीमचा जो फायदा आहे तो पुरेपूर जनता का घेत नाही? याच्यामध्ये काय तुम्हाला कोण वाटते अं, समस्या म्हणजे हे करत आहे, अडचण आणत आहे?
सर, आता पाणी फिल्टर तर आवश्यकच आहे, पण सगळ्यांनी म्हणजे पाणी फिल्टरकडे ग्रामपंचायतीनं लक्ष दिलं पाहिजे ते ना, चालू केलं पाहिजे.
हम्म.
अति आवश्यक झालं आहे. आणि सतत पाणी म्हणजे पावसाळ्यामध्ये पाणी कसं आहे, पाणी पाऊस पडल्यामुळं विहिरीमध्ये पाणी जास्त येते, दूषित पाणी येते, साठलेलं पाणी जाऊन दूषित पाणी होऊन माणूस आजारी, ताप येते, सर्दी होते, संडास लागते.
हम्म. हां हां हां. हां. हो. हो.
या गोष्टी पा पाणी फिल्टर बंद असल्यावर प्रश्न येतात सर. आणि पाणी फिल्टर चालू असणे आवश्यक आहे सर मुरझळा येथे.
बरं.
आणि ते बंद झाल्यामुळे खूप अडचणीत आहे ना. आम्ही दहा आम्हाला जवळपास दहा किलोमीटरहून पाणी आणायला लागत आहे इस्लापूरला जाऊन.
अं, बरं, या समस्या तुम्हाला येत आहे, या समस्या तुम्ही जा म- ग्रामपंचायत सभेमध्ये ठेवल्या होत्या का?
आ- आता ग्रामपंचायतीला हा.
आता आता तुम्ही जे म्हणाले की नाही, पहिले ज्या तुम्ही समस्या ठेवल्या होत्या ते वरिष्ठ अधिकाऱ्याला जेव्हा दिलं होतं तेव्हा त्यांनी तुमच्या अर्जाची दखल घेतली आणि परत सात महिन्यासाठी म्हणजे ती मशीन चालू करून दिली होती, बरोबर आहे ना?
हं, हो.
आणि आता आता तुमचं म्हणणं आहे की असं आणि परत ती मशीन बंद पडलेली आहे असं म्हणणं आहे ना तुमचं, बरोबर आहे की नाही?
हो. हो हो.
मग हे आता तुम्ही शासनाला असं म्हणत आहे की किंवा ग्रामपंचायत जी आहे समजा अं, याला असं सांगत आहे की बाबा परत एकदा ही मशीन चालू करून द्या, बरोबर आहे की नाही? फिल्टर मशीन.
हो, आमची परत अ, बंद झालेली फिल्टर मशीन चालू करून द्यावं ग्रामपंचायतनं, हीच आमची नम्र विनंती आहे.
हम्म. बरं.
आणि पाणी फिल्टर चालू झालं तर आम्हाला लहान मुलांना आजारी पडत नाही आणि पावसाळ्यामध्ये अत्यावश्यक आहे. आमच्या पा आमची जे विहीर आहे ना, त्या विहिरीमध्ये पावसाचं पाणी पडलेलं सा विहिरीसमोर बाजूबाजूला साचून राहून ते पाणी त्याच विहिरीमध्ये पियायच्या जाते आणि आम्ही आजारी पडू शकता.
हम्म.
ताप येते, डेंग्यू ताप होऊ शकते, अनेक आजार व्हायला लागले, मुतखडे तयार व्हायला लागले त्या अ, दूषित पाण्यामुळे.
बरं बरं.
तर पाणी फिल्टर आवश्यकच आहे चालू करणे.
ठीक आहे. अं, जर आता जर म्हणजे म- सरपंच आणि ग्राम वि- विकास अधिकारी किंवा ग्रामसेवक जे आहे ते अं, त्यांना निवेदन दिले होते का आता?
आता
नाही दिले का? बरं ठीक आहे. बरं तुम्ही काय करा, अं, अं, आता जी मशीन जर अं, श- चालू जर झाल्याच्या नंतर अं, त्याची देखरेख वगैरे तुम्ही करू शकता का?
हा सर, मी आहे ना आता परत वॉटर फिल्टर मशीन जर चालू झाली तर देखरेख करतो आणि काही म्हणजे त्या मशीनला कोणतीही बिघड होऊ नये असं या पद्धतीनं मी वापरण्याचा प्रयत्न करतो आणि मी स्वतः जिम्मेदारी घेतो की बाबा चांगली राहिली पाहिजे ते.
हं, हं, हं.
आम्ही का स्वतः म्हणजे मशीन खराब होऊ नये, पाणी फिल्टर आपल्याला स्वच्छ मिळावं आणि सगळ्या जगाला सगळ्या गावाला पाणी पुरवठा व्हावा याची आम्ही काळजी घेतो.
बरं बरं बरं.
आणि एक वेळेस आम्हाला पाणी फिल्टर मशीन परत चालू करून द्यावं ही नम्र विनंती.
हां, चालू करून द्या. अं, खरोखरच अं, म, जे तंटा अं, तंटामुक्त अध्यक्ष
हा, नाव विचार कुठले?
अ, चाकोते, हनुमंत चाकोते यांचं असं मत आहे की की शासनानं जो दिलेला प्रत्येक अ, निधी अ, जो की फिल्टर वॉटर फिल्टर पाण्यासाठी आणि या मशन्या अचानक बंद होतात, अचानक चालू होतात. खरोखरच शासनाने याकडे लक्ष देऊन जो पाण्याच्या मशीनचा जरा अनुभव आहे, ज्याला जो कामाचा अ, हे आहे, एक्सपिरियन्स आहे, असे लोक का त्या पाण्या पुरवठा अ, साठी करण्यासाठी ठेवलेला नाही, हा एक प्रश्न उपस्थित होतो. आणि खरोखरच त्या जे नेमकं अडचणी त्या मशन्यामध्ये कशा येत आहे आणि इतर जे प्रायव्हेट आहेत समजा मशन्या, तर ह्या मशन्या काऊन चालू राहतात, जेणेकरून यांनी म्हणत आहे की आम्ही पैशाने विकत पैशाने पाणी आणतो. या मशन्या सात सात महिने वर्ष वर्षभर हे चालू राहतात आणि जे सार्वजनिक आहे फिल्टर, तर या फिल्टर बिघाड येण्यामध्ये काय कारण आहे, इथं प्लॅनिंग काय आहे? कारण इथं नियोजन करता किंवा त्या मशीनची जी देखरेख करणारा जो आहे हा नसल्यामुळं आहे की की त्याला म्हणजे हे फुकटाचं पाणी होय, गावाच्या सर्वांसाठीच आहे पाणी, हे बंद पडलं तर काही नाही. आलेला पैसा निधी जो आहे जो सरकारनं दिला त्याचा उपयोग सदुपयोग का होत नाही असाही प्रश्न इथं उपस्थित होत आहे. त्याच्यामुळं खरोखरच एक वेळ चालू करून जे की चाकोते म्हणत आहे की मी या मशीनची देखरेख करतो आणि सर्व जनतेला पाणी पुरवतो आणि हे बी पुरवते वेळेस मी त्याच्याकडून दहा रुपये चार्ज घेतो, जेणेकरून हा दहा रुपये जो चार्ज आहे तो चार्ज एकत्र करून जर नंतर काही फिर म्हणजे मशीनच्या प्रॉब्लेम आल्या, काही बिघाडी आल्या, काय जर हे जर झाल्या समस्या उत्पन्न झाल्या, तो पैसा मी त्या मशीनसाठी वापर करण्यासाठी मी इथं लावतो असं स्पष्ट त्यांनी सांगितलं आहे. त्याच्यामुळं खरोखर आणि जो त्याच्यामध्ये जे होत आहे पैसा जमा तो खरोखर शासनाच्या समोर मी दाखवून देतो असंही त्यांनी आम्हाला भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्याच्यामुळं खरोखरच हा विचार आहे की फिल्टर मशीन परत एकदा शासन चाकोते यांना व गावातील सर्व जनतेला चालू करून देणार की नाही हा प्रश्न इथे उपस्थित होत आहे. त्याच्यामुळं खरोखरच ही यांच्या समस्येची दखल शासन दरबारी शासन घेणार की नाही हा एक मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. शासन जे लोक बिमार पडत आहे, जे लोक आजारी पडत आहे, दूषित पाण्याच्या प्रादुर्भावामुळं या आदिवासी कुटुंबाला ज्या समस्या येत आहे त्या समस्येची दखल कोणी घेणार की नाही हा एक मोठा प्रश्न आहे. खरोखरच आपण पाहत राहा JansevaNews, लाईक करा, सबस्क्राईब करा. खरोखरच चालू होणार की नाही याही यांची ही बातमी आम्ही लावण्यामध्ये यशस्वी ठरवू. फक्त पाहायचं एवढंच आहे की यांच्या ज्या समस्येची दखल शासन घेणार की नाही. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम, जय बिरसा.